नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 13. बरं, जा आता झोप. ते बराच वेळ असेच त्या रॅलीला धरून उभे होते. भूतकाळातील काही आठवणी ताज्या करून हसत होते. बाहेर अंधार मात्र आता चांगलाच दाटून आला होता. तसं त्यानेच घड्याळात पाहत तिला म्हटले, उद्या पूजा आहे घरी. तर त्याने पुढे म्हटले, हो, पण मला झोप लागेपर्यंत इथंच बसशील? तिने संकोचित होऊन म्हटले, पण ज्यात अधिकार जास्त वाटत होता. हो बसतो, पण तू डोळे मिटून झोपणार असशील तर? त्याने आनंदाने म्हटले. तसं तिनेही हो मध्ये मान हलवली आणि लगेच बेडवर चादर घेऊन पडली सुद्धा. मग तोही तिच्याजवळ एक चेअर घेऊन बसला. डिस्टन्स ठेवायला विसरला नाही. स्वप्नातला तिचा आदोडी आणि सत्यातला आधी हे किती वेगवेगळे आहेत हाच विचार करत ती बेडवर आडवी झाली होती. तिच्या चेहऱ्यावर ते स्वप्न आठवून आत्ताही ब्लश येत होता. अजूनही लहानच आहे. तो मात्र तिच्याकडे एकटक पाहत तिच्या कपाळावर थोपटत होता आणि मनातही त्याच्या विचार सुरू होते. किती भोळ्या आहेत माझ्या राणी सरकार. तिला झोपवून तो आता आपल्या खोलीत आला होता. बेडवर आडवा होऊन हात आता डोक्यावर ठेवला होता आणि जे काही झालं होतं त्या दोघात बोलणे तो आठवत होता. त्यांना वाटतं जे काही आमच्यात झालं ते एक स्वप्न होतं, लहानपणी जसे त्यांना पडायचे. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली होती. पण मी तेव्हाही त्यांना कळू दिले नव्हते की मी खरंच इतका जवळ होतो त्यांच्या, ना आजही कळू दिले. इतक्या भोळ्या कशा काय हो तुम्ही राणी सरकार? त्याला आता तिच्या वागण्याची गंमत वाटत होती. खरं तर जे काही झालं होतं दोघात ते रिअल झालं होतं, पण जेव्हा ती स्मूच करून गॅलरीत निघून गेली होती तेव्हा हा बाहेर गेला होता 1-2 मिनिटासाठी. त्याच्या आईने त्याला उद्या पूजा आहे हे सांगायला बोलावलं होते. त्यांच्याशी बोलून तो आता आत आला तरी ही ठमाबाई तशीच उभी होती. त्याने झोपायलाच जायचं आहे म्हणून वरचं जॅकेट काढून ठेवलं होतं, त्यामुळे ती गोंधळात पडली आणि साहेबांनी त्याचाच फायदा घेतला होता. तिला तू स्वप्न पाहत होतीस असं वाटावं म्हणून. लहानपणी हाच खेळ तो तिच्याबरोबर खेळायचा. पण राणी सरकार, तुम्ही आता राजकारणात येत आहात, तो पुढे बोलायला लागतो. राजकारणात कधीकधी सत्य सांगणं धोकादायक ठरतं आणि कधीकधी खोटं बोलणं ही संरक्षणाची पहिली पायरी असते. तुम्हाला इतकं भोळं राहून चालणार नाही. पटकन एखाद्याच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवता. मी नाही म्हणत ते चुकीचं आहे, पण कधी कधी माणूस समोरचा खरा आहे की खोटा हे आता ओळखायला शिकणे तुमची गरज होणार आहे. तो गंभीर होत बोलत होता.
आत्ताशी तर ही लढाई सुरू झाली आहे आणि यात अशा लोकांशीही आपले आमनेसामने होणार आहेत जी आपली स्वतःची विश्वासाची माणसेही असू शकतात, जे आपलेच घात करू शकतात. तो कुठेतरी हरवला होता. नाही राणी सरकार, तुम्हाला मला स्ट्रॉंग बनवावे लागेल आणि त्यासाठी मी वाटेल ते करेल, वाटेल ते. तो मनाशी पुटपुट करतो. त्याला आतापासूनच धोक्याची घंटा जाणवायला लागली होती. जिथे शांतीबाईसारखी बाई असेल तिथे राजकारण खऱ्या अर्थाने सुरू होते आणि राजकारणात योग्य अयोग्य नसतं, फक्त गरज असते आणि गरज माणसाला कधी कुठे नेईल हे तो स्वतःही ओळखू शकत नाही, असं आऊसाहेब कायम म्हणतात. तो आता एकांतात त्याच्या आजीची आणि त्याची गुपितं खलबितं चालायची ते आता त्याला आठवत होते. त्या कायम त्याला हाच सल्ला देत असत, अलर्ट राहा, शत्रू पाठीमागून कधीही वार करू शकतो, जो कोणत्याही रूपात असू शकतो. तेव्हा तर याला तो जास्त सिरियस होत नव्हता, पण त्याच्या राणी सरकारसाठी मात्र अलर्ट राहावे लागणार. पण आपण कायम तलवार नाही तर ढाल बनून तिची सुरक्षा करायची. ढाल बनायचं ठरवले, पण ढालही कधी कधी धारदार असावी लागते, नाहीतर वार थांबत नाही, असं मनाशी ठरवूनच तो कधीतरी रात्री झोपून जातो. आजच्या पूजेला तू हे सगळं घाल. सकाळी 5 नाही वाजले की रश्मीच्या खोलीचा दरवाजा नॉक झाला होता. सकाळी इतक्या भल्या पहाटे तिला उठायची सवय नव्हती, पण आता इथे नवीन असल्याने तिला रात्री तो झोपून गेल्यानंतरही लगेच तासाभरातच तिला जाग आली होती आणि बराच वेळ ते खरंच स्वप्न होते की सत्य या द्विधा मनस्थितीत ती अडकली होती. त्यामुळे रात्री कधीतरी तिला झोप आली होती. पण आता दरवाजा नॉक झाल्याने नाईलाजाने तिला उठवावे लागले होते. सासरी जी होती, माहेरी असती तर नक्कीच ज्याने उठवले असते त्याला ओरडा पडला असता नक्कीच. हो. तशीच अर्धवट झोपेत तिने दार जरी आता उघडले असले तरी समोरच्या व्यक्तीला पाहून तिची झोप आता कुठल्या कुठे पळाली होती, कारण दारात आऊसाहेब होत्या चक्क. त्यामुळे तिने पटकन त्यांच्या हातातलं तबक, जे सोन्याचं आणि बारीक नक्षीकाम केलेलं सुरेख असं होतं, ते घेतलं. राजकारणात पडत आहात, लवकर उठायची सवय करून घ्या. आणि तिला असं भांबवलेलं पाहून आऊसाहेबांच्या कपाळावर नापसंतीची ती लांब लचक रेष उमटली होतीच. जी आऊसाहेब. एवढंच. पण यावेळी सुद्धा ती बोलली, कारण त्यामुळे तिचा आवाज फुटतच नव्हता. ही काय आजची नाही तर लहानपणापासूनचीच भीती होती. पूजा बरोबर 8 वाजता सुरू होईल, तर दार लावून लगेच झोपी जाऊ नका, लगेच आवरायला घ्या, कारण एक मिनिटही उशीर या घरातील नियमांविरुद्ध जातो हे आत्तापर्यंत कळाले असेलच. त्या थोड्या रागानेच बोलत होत्या. हो, तिने मान हलवत हळूच म्हटले. मान खालीही घातली होती. तसं त्या मग परत एक नकारात्मक मान हलवत आल्या पावली निघूनही जातात.
तसं तीही मग पटकन दार लावून हातात तशीच जड तबक घेऊन दाराला टेकत सुस्कारा सोडते. भीती हो, भीती मानवाच्या स्वभावाला अशीच गिळंकृत करते ना. मग माणूस दुसऱ्यासमोर कितीही धाडसी वृत्तीचा असो. तसेच काहीसे आपल्या रश्मीचे आऊसाहेबांसमोर व्हायचं. त्यांच्यात असं काही झाले नव्हते पर्सनली, पण आऊसाहेबांचा दराराच असा असायचा की नवीन माणूस जरा त्यांच्याशी बोलताना पिथरायचाच. मग रश्मीसुद्धा का नाही? बापरे, एवढं सर्व घालून पूजेला बसायचं. तिचं आता लक्ष त्या सोनेरी तबकाकडे गेले आणि ते सगळे अलंकार पाहून तिचा जीवच घाबराघुबरा झाला होता. दागिने हे घराण्याची शान होते आणि पिढी न पिढी चालत आलेली सोन्याची व त्यावरची चकाकी मात्र थोडीसुद्धा कमी झाली नव्हती. शिवाय तबकामध्ये नऊवारी साडी होती. ते पाहून तिचे डोळे चकाकले. तिने आता त्यावर एक हात फिरवला, मनात काहीतरी विचार केला. तसं तिने ते तबक लगेच बेडवर ठेवले व पटकन बाथरूममध्ये शिरली. आऊसाहेब. इकडे आऊसाहेब खोलीत जाताच त्यांचा दरवाजा नॉक झाला. तसं आत असलेल्या आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल आली. जणू ती बाहेरची व्यक्ती आता त्यांच्याकडे येणार हे त्या कन्फर्म जाणून होत्या. कोण असेल बरं ती व्यक्ती आणि इतके सगळे दागिने रश्मी घालेल का? पाहू पुढील भागात. बाकी हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला फॉलो करा मला किंवा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट्स मिळत राहतील. कथा ही पूर्णपणे काल्पनिक आहे, त्यांचा वास्तविक घटनाशी कोणताही संबंध नाही आणि तसे आढळल्यास हा निव्वळ योगायोग समजावा. धन्यवाद.